नमस्कार. आपला आजचा विषय आहे पुस्तकांचा जागतिक दिवस. 23 मार्च हा जागतिक पुस्तक दिवस नुकताच होऊन गेला. फारसा काही त्याचा गाजावाजा आपल्याला दिसला नाही, कारण त्यात उत्सव करण्यासारखं काही नाही आहे, व्यासपीठीय काही नाही आहे, करमणूक प्रधान काही नाही आहे, सादरीकरणासारखं काही नाही आहे. त्यामुळे तो आला आणि गेला. काही दोन चार ठिकाणी त्याच्यावरती कोणी लेख लिहिले, कोणी समूह माध्यमामध्ये आपापल्या त्याच्यावरच्या प्रतिक्रिया दिल्या, परंतु इतर जयंत्या, पुण्यतिथ्या, उत्सव ज्या उत्साहाने आपण साजरा करतो, छान भाग आहे तो आपल्या समाजाचा, संस्कृतीचा. पण ग्रंथ, पुस्तक हे का नाही आपल्या जीवनाचा, संस्कृतीचा भाग होत? त्याकडे का नाही आपण त्याच भावनेने पाहत? आपण एवढे ज्ञानविरोधी, माहिती तर आपण खूप उकिरडे जमा करतो आपल्या मेंदूमध्ये नको नको त्या माहितीचे, आणि नको नको ते खूप पाहत असतो. नको नको ते वाचतसुद्धा नाही आजकाल लोक. नको नको ते एकेकाळी वाचत तरी होते, आता ते फक्त पाहतात नको नको ते पडद्यावरती हातातल्या. इतकं आपलं नातं पुस्तकांशी, ग्रंथांशी तुटत जाणं हे मानवी संस्कृतीच्या अवनतीचं लक्षण आहे. कारण वाचनाशी संबंध तुटणं, पुस्तकाशी संबंध तुटणं म्हणजे भाषा समृद्धीशी संबंध तुटणं. भाषेच्या त्या पुस्तकांमधून येणाऱ्या वेगवेगळ्या जीवनाच्या विविध रूपांशी संबंध तुटणं म्हणजे आपण आपलं जीवन एकारलेलं होत जाणं, एकाच दृष्टिकोनाचे आपण होत जाणं, म्हणजे आपण आपल्याच बाजूनी फक्त अतिरेकी होत जाणं आणि त्याच बाजूचा फक्त वाद घालत राहणं, कारण वाद घालायला दुसरी बाजू तर ठाऊक पाहिजे ना आपल्याला काय आहे ती. आपल्याच मतांचा प्रचार करत राहणं ही जी संस्कृती राजकीय पद्धतीची आपल्या जीवनात प्रत्येक ठिकाणी शिरली आहे आणि फार आपण अंधभक्त होत चाललो आहोत राजकारणातल्या तथाकथित लोकप्रिय नेत्यांचे. याचं कारण असं आहे की आपल्याला काही कोणाबद्दल काहीच ठाऊक नाही आहे, कशाहीबद्दल काहीच ठाऊक नाही, कारण मुळातून आपल्याला ते ठाऊकच करून घेण्याची इच्छा नाही आहे. आपल्या जीवनाचं कितीही वाटोळं झालं तरीसुद्धा आपण आपली अंधश्रद्धा ज्या गोष्टींवर आहे त्याच बाजूने राहू असं ठामपणे सांगणारे खूप लोक आपल्याला समूहावरती या पद्धतीचे व्हिडिओज फिरताना दिसतात. मानवी समाजाचा सगळा दर्जा, गुणवत्ता, <clears throat> सौंदर्य, विवेक, भाषा, संस्कृती हे सगळं टिकणं हे कशावर अवलंबून आहे?
ग्रंथांवर, पुस्तकांवर, त्यातून मिळणाऱ्या अनुभवांवर, त्याच्याशी आपला संबंध तुटत चालला आहे. जागतिक पुस्तक दिवस हा 23 एप्रिलला जो साजरा व्हायला लागला त्याच्यामागे ही सगळी पार्श्वभूमी आहे. हा का 23 एप्रिल निवडला गेला? त्याच्या आधी तो 7 ऑक्टोबर होता अगोदर मुळामध्ये, आणि तो होता सर्वंटीच्या जन्मदिनाच्या निमित्ताने, स्पॅनिश लेखक. आणि मग त्याचा थोडा विस्तार करून शेक्सपियर, देला वेगा, व्लादिमीर इत्यादी अनेक जगातील महत्त्वाच्या लेखकांच्या जयंती, पुण्यतिथी, त्यांचं स्मरण या स्वरूपामध्ये मग तो 23 एप्रिल या तारखेला साजरा करण्याचा प्रघात पडला. मुळामध्ये हा जागतिक पुस्तक दिवस फक्त आपण म्हणतो, आपल्याला पूर्ण तो जागत काय आहे दिवस हेही माहिती नाही आणि ते ठाऊकही करून घ्यायची इच्छा नाही. हा केवळ पुस्तक दिवस नाही आहे जागतिक, हा जागतिक पुस्तक आणि कॉपीराईट दिवस आहे. आता यातल्या पुस्तकाशी जिथे आपल्याला फारसं कर्तव्य नाही तिथे कॉपीराईट समजून घेण्याची गरजच नाही, कारण कॉपीराईट जो आहे आपण हा बौद्धिक संपदेशी संबंधित आहे आणि आपलं बुद्धीचं तर जणू शत्रुत्व असल्यासारखं झालेलं आहे विचारांशी, बुद्धीशी. अशी काहीतरी विचित्र स्थिती झाली आपल्या समाजाची. कॉपीराईटचा अर्थ बौद्धिक संपदेचं रक्षण, त्याचा स्वतंत्र कायदा आहे. हा निर्मात्यांना, सर्जनशील लेखकांना सुद्धा ते स्वतः आपल्या कॉपीराईटबद्दल सजग नसतात, कारण आपला कॉपीराईट अभिमानाने बाळगावा इतकं सकस गुणवत्तेचं दर्जेदार कुठून दिसणारं आणि टिकणारं लेखन आपण करतो की नाही याच्यावरच त्यांचा विश्वास नाही आहे. हे त्याचं कारण आहे. जर तो असेल तर ते आपल्या बौद्धिक संपदेच्या बाजूने ठामपणे उभे राहतील. हा विश्वासच आपण गमावून बसलोय. आपल्या तुलनेमध्ये आफ्रिका खंडातले वेगवेगळ्या बोलींमध्ये लिहिणारे, त्यांच्या भाषेत, प्रमाण भाषेत सुद्धा नव्हे, लॅटिन अमेरिकेत वेगवेगळ्या बोलींमध्ये लिहिणारे हे लेखक आपल्यापेक्षा स्वतःच्या कॉपीराईटबद्दल, लेखनाबद्दल, निर्मितीबद्दल अधिक सजग आहेत, अधिक ठाम आहेत, अधिक रक्षण करतात ते आपल्या स्वत्वाचं, अस्तित्वाचं, हक्कांचं, अधिकारांचं. आपण काय एवढे दुर्मुखलेले झालेलो आहोत? काही आपण लिहितो म्हणजे काही गुन्हा करतो का? विचार करतो म्हणजे काही गुन्हेगारी कृत्य आहे का? आपल्याला बौद्धिक संपदा आहे याची आपल्याला लाज का वाटते? आपल्याजवळ अबौद्धिक, अविवेकी, असहिष्णू असं सगळं आपण मिरवतो. मग जे सहिष्णू आहे, विवेकी आहे, मानवी संस्कृतीच्या हिताचं आहे, ते का नाही अभिमानाने मिरवत? आणि ग्रंथ, संस्कृती, वाचन, पुस्तक ही त्यातली एक अतिशय महत्त्वाचं प्रतीक आहे अभिमानाने मिरवण्याचं, जे हजारो वर्ष आपण मिरवत आलेलो आहोत. या गेल्या 3-4 दशकातच आपण असे झालो आहोत, मानवी प्रजाती आपली सगळी. राज्यकर्त्यांनी ग्रंथालयं जाळून झालेली आहेत एकेकाळी. का जाळली? कारण त्यांचा प्रभाव होता समाजावरती. पुस्तकं नष्ट करून झालेली आहेत. का नष्ट केली गेली पुस्तकं? पुस्तकांना का शत्रू संबोधलं गेलं सत्तेनी? आपलं सत्तेचे शत्रू असतील हो, तुमचे आमचे नाही आहेत, आपले मित्र आहेत ते, तेच खरे मित्र आहेत. बाकीच्यांना शत्रू मानण्याची आपल्याला काही गरजच नाही. आपलं काही राज्य नाही आहे की आपल्याला कोणत्या सीमांचं संरक्षण करायचं नाही आपल्या स्वतःच्या राज्याच्या कोणाला शत्रू मानण्यासाठी. पण आपण इतकं शत्रुवत वागायला लागलेलो आहे वेगवेगळ्या भाषेतल्या, धर्मातल्या, जातीतल्या लोकांशी, की जणू काही आपलं युद्धच चालू आहे. हे जीवन आपण रणांगण करून टाकलं आहे. स्ट्रॅटेजी, कशाची स्ट्रॅटेजी? आपल्याला काय गरज आहे स्ट्रॅटेजीची? ते राजकारण बघत बसेल ना, ज्यांना सत्ता पाहिजे, टिकवायची आहे ते. तुम्ही आम्ही का त्याचा भाग होतो आहोत? तुम्ही आम्ही पुस्तकाचा, ग्रंथाचा, बौद्धिक संपदेचा फार वेगाने भाग होण्याची आता गरज आहे. यावर्षीची जागतिक पुस्तक दिनाची जी थीम आहे, जे सूत्र आहे, ते रीड your way असं आहे. तुम्हाला हवं ते वाचा, तुमच्या पद्धतीने वाचा, तुम्हाला पाहिजे ते पण वाचा तर खरी, वाचाल तर वाचाल. कोणी म्हटलं होतं? विनोबांनी. वाचाल तर वाचाल माहिती आहे, कोणी म्हटलं होतं हे नाही माहिती आपल्याला, काय काही देणं घेणंच नाही आपल्याला, विनोबाशी नाही कोणी म्हटलं याच्याशी नाही. ज्याला जे वाटते त्याने ते पण वाचावे, त्यातला आनंद घ्यावा, त्यातल्या विचारांशी, बौद्धिकतेशी, सौंदर्याशी, जीवनाशी, विविधतेशी आपलं नातं जोडावं आणि स्वतः त्यामुळे आपण व्यापक होतो ते व्हावं. संकुचित जे झालेलो आहोत, क्षुद्र जे झालेलो आहोत, व्यापक व्हावं, विशाल व्हावं, जागतिक व्हावं, वैश्विक व्हावं. प्रार्थना तर करतो आपण, विश्वातलं सगळं उदात्त मंगल जे जे असेल ते माझ्यापर्यंत, 5000 वर्षापूर्वीची वेदातली प्रार्थना आहे. पण ते येवोपेक्षा आपल्यामध्ये आहे ते जावो असं आपलं वर्तन झालेलं आहे ना. येईल कसं? आहे तेच तर घालवून बसतोय आपण. हा जो सगळा या दिवसांच्या निमित्ताने करायचा विचार असतो, अनेकांचं वाचन हे अभ्यासक्रमातल्या पाठ्यपुस्तकांच्या पलीकडे सरकत नाही परीक्षामध्ये मार्क मिळवण्याच्या. ही परिस्थिती आहे. परीक्षा पास होण्यापुरतं जे काही आयुष्यात वाचलं असेल त्याच्या पलीकडे कोणी काही वाचायला तयार नाही, मोठी लोकसंख्या.
आणि केवळ ज्ञान आणि माहिती मिळवण्यापुरतं सुद्धा जे वाचतात त्यांचं वाचन मर्यादित राहण्याचं कारण नाही आहे, कारण तेवढाच हेतू नाही आहे. वाचन हे मुख्यतः पुस्तकाचं वाचन, छापील पुस्तकांचं वाचन मुख्यतः, पडद्यावरचं नव्हे, कल्पनाशक्तीला चालना देत असतं. सर्जनशीलता, निर्मिती क्षमता वाढवायला ते प्रवृत्त करतं. भाषा कमवण्यासाठी प्रचंड मोठी मदत त्याची होते. विचार करायला शिकवतं पुस्तक आपल्याला. वाचन, विश्लेषण एखाद्या गोष्टीचं, समीक्षण, त्याच्याकडे पाहण्याचे दृष्टिकोन, त्याचं मूल्यमापन हे करायला शिकवतं. प्रवृत्ती आपली कशी हवी आपल्याला याचा शोध घ्यायला शिकवतं. जीवनाची विविध रूपं, अनेकांगी जीवन, विविध प्रकारच्या संस्कृती, उपसंस्कृती, त्यातले कितीतरी तपशील, बारकावे, कितीतरी भाषांमधलं कितीतरी समृद्ध असं जीवन, त्यातली माणसं, त्यांचे परस्पर संबंध, त्यांचे एकमेकांकडे आणि जीवनाकडे पाहण्याचे विभिन्न दृष्टिकोन, याच्याशी वाचन आणि पुस्तकच आणि तेच आणि तेच केवळ हेच माध्यम आहे जे आपला संबंध जोडतं, आपल्याला जे विशाल आणि व्यापक करतं, वैश्विक करतं, ते पुस्तक करतं, ग्रंथ करतं. वेगवेगळ्या लोकांशी आदानप्रदानाची क्षमता प्रदान करतं. पुस्तक आपण वाचताना वाचतो, भाषा वाचतो, आपलं भाषिक कौशल्यसुद्धा त्यामुळे ते ठीक करतं. एक बहुभाषिकता, सर्व भाषांचा सारखा सन्मान करण्याची, सगळ्याच भाषांमध्ये उत्कृष्ट साहित्य आहे, ते आपल्यापर्यंत येण्याची गरज आहे. त्याच्यासाठी अनुवादाची गरज आहे, त्याच्यासाठी अनुवाद करणाऱ्या यंत्रणांची गरज आहे. त्या आपण न करणं याचा अर्थ बहुभाषिकतेचा विरोधामध्ये आपण काम करणं असं होत आहे. आणि त्यामुळे अनुवादाच्या बाजूनी अनुवाद यंत्रणा निर्माण करण्यासाठी, अनुवाद विषयक संस्था निर्माण, आपण कितीतरी प्रकारच्या भाषांच्या अकादमी सरकार निर्माण करतं, कशासाठी? मतांच्या राजकारणासाठी. अनुवादाची यंत्रणा 40-40 वर्ष आम्ही मागतो, का नाही निर्माण केली जात? कारण आदानप्रदान वाढेल ना लोकांचं, बहुभाषिकता वाढेल, लोकांचा एकमेकांबद्दलचा आदर वाढेल. प्रचलित राजकारणाला तो वाढू द्यायचा नाही. आपल्याला कोतं करून ठेवणारं राजकारण, त्याच्या बाजूने आपण का उभं राहतो? आपल्याला व्यापक करणाऱ्या राजकारणाच्या बाजूने का नाही आपण उभं राहत? सगळ्या भाषांमधल्या, संस्कृतींमधल्या माणसांशी, त्यातल्या पात्रांशी, जीवनाशी आणि वेगवेगळ्या कालखंडातल्या जीवनाशी पुस्तक आपलं नातं जोडतं. भाषिक परकेपणा जो असतो, त्यातून जो भाषिक तुच्छता किंवा द्वेष निर्माण होतो, एकारलेपणा निर्माण होतो, गैरसमज निर्माण होतात, ते पुस्तक दूर करतं, नाहीसं करतं.
सोबतच हा जो कॉपीराईट दिवस आहे त्याचा हेतू जो आहे, मगाशी म्हटल्याप्रमाणे बौद्धिक संपदेचं रक्षण करणं, ती लेखक जे लिहितो, निर्माता जी निर्मिती करतो, तो फक्त लेखकच नव्हे, चित्रकार, शिल्पकार, संगीतकार, गीतकार, जो जो म्हणून निर्माता आहे त्याची ही जी सगळी बौद्धिक संपदा आहे, जी निर्मिती आहे, तिच्या लेखनाची प्रतिष्ठा जपणं, तिच्या चोऱ्या माऱ्या जपणं, तिच्यावर कोणी डल्ले मारणं जपणं, प्रकाशकांची प्रकाशनं जी आहेत या लेखकांची किंवा या संदर्भातली ती जपणं, त्यांचे अधिकार आणि हक्क जपणं, अन्य निर्मात्यांचीही सगळी निर्मिती जपणं, त्यांचे अधिकार हक्क यांचं संरक्षण, हा सगळा त्याचा हेतू आहे. आणि लेखकांना, प्रकाशकांना त्यांच्या निर्मितीचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे. आता पुन्हा फार वेगळाच प्रश्न झालेला आहे. इथे तर लेखकांकडूनच पैसे घेऊन 90 ते 95 ते 98% प्रकाशन व्यवहार चाललेला आहे. मोबदला तर खूप दूरची गोष्ट आहे. त्यांच्या निर्मितीच्या चोऱ्या कोणाच्या होतील? जर निर्मिती सकस असेल. चोऱ्या होत नसतील त्याचा अर्थ ती निर्मिती सकस नाही. वाङ्मयीन बौद्धिक निर्मितीबाबतचा आदर टिकावा हा कॉपीराईट दिवसाचा हेतू आहे, ते बिंबवण्याचा. आणि या निमित्ताने अपेक्षा काय, हा दिवस कसा साजरा करावा? ग्रंथांचं वाचन, पुस्तकाचं वाचन, ग्रंथांची खरेदी, पुस्तकांची खरेदी, संदर्भ ग्रंथांची खरेदी, कोशांची खरेदी, ग्रंथोत्सव, मुलाखती लेखकांच्या, त्यांच्याशी चर्चा, परिसंवाद, परिषदा, कार्यशाळा, या सगळ्यांच्या मार्फत हा जागतिक पुस्तक दिवस साजरा व्हावा. दिसलं का आपल्याला यातलं काही घडताना 23 एप्रिलला फारसं कुठे आजूबाजूला आपल्या? आठवून पहा. जगभरातील ग्रंथासंबंधातील लेखनाबाबतचं माहितीचं विषयांचं आदानप्रदान व्हावं हा हेतू आहे जागतिक पुस्तक दिवस. कॉपीराईट स्थितीचा आढावा घेतला जावा या दिवसाच्या निमित्ताने. हे जे हेतू असतात या दिवस साजरा करण्याचे, दिवस आला आणि गेला, मावळला, तो तर रोजचा जतन मावळतो. युनेस्कोनी 23 एप्रिल 1995 पासून या सगळ्या पार्श्वभूमीवर हा सगळा उत्साह वाढवण्याकरता, जपण्याकरता हा दिवस पाळणं सुरू केलं. आणि पहिला जागतिक पुस्तक दिवस 1997मध्ये ब्रिटनमध्ये वाचनाचा आनंद म्हणजे काय हे बिंबवण्यासाठी पाळला गेला. आता आजच्या इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या युगामध्ये वाचनाचा जीर्णोद्धार करणं, जसा मंदिराचा करतो ना आपण उत्साहाने, त्याची गरज आहे.
वाचनाची पुनर्स्थापना करणं हा उद्देश आहे जागतिक पुस्तक दिवसाच्या मागचा. वाचन हा आनंद आहे, औचित्यपूर्ण आहे. जीवनामध्ये बदल घडवण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे आणि हे बिंबवण्यासाठी हा दिवस आहे. आपल्याला आहे ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. मग बदल घडवायची गरजच काय, त्यामुळे वाचायची गरजच काय? ही जी आपली विचारसरणी आहे ना, तिच्यामध्ये बदल घडण्याची गरज आहे. वाचनाची आवड निर्माण करण्याची गरज आहे. पुस्तकाविना घर म्हणजे आत्म्याविना शरीर असं म्हटलं गेलेलं आहे. A room without books is like a body without a soul. कळतो का याचा अर्थ आपल्याला? आत्माविहीन, स्वत्वविहीन, सत्वविहीन हे जे आपण झालो आहोत त्याचं कारण आपलं वाचनाशी, पुस्तकाशी संबंध तुटलेला आहे. तो जोडला पाहिजे. पुस्तकांसारखा प्रामाणिक मित्र नाही. कसं वाचावं हे सुद्धा कळणं, काय वाचावं, कसं वाचावं, किती वाचावं हे सुद्धा कळणं महत्त्वाचं आहे. पण ते वाचल्याशिवाय कळणार नाही. आपल्याला काय वाचायला आवडतं हे सुद्धा तर आपल्याला ठाऊक नाही आहे. अनेक लोक आम्हाला विचारतात की काय वाचलं पाहिजे, कसं वाचलं पाहिजे, किती वाचलं पाहिजे. आम्ही सांगतो की तुला काय आधी आवडतं वाचायला ते तू वाचायला लाग ना, आपोआप तुला मार्ग सापडेल. कशाला विचारतो? तू विचारतो याचं कारण तुला ते करायचं नाही आहे. फॅशन म्हणून नको विचारू, अंतरात्म्यातून काही होत असेल तर विचार. आणि कसं वाचावं, किती वाचावं, का वाचावं हे कळल्याशिवाय जगाची कवाडं उघडत नाहीत. न वाचणारे आपल्याच डबक्यामध्ये छान आनंद मानत असतात. तोच तो चिखल एकमेकांवर उडवण्यामध्ये आणि त्या घाणीमध्ये लोळण्यामध्ये जशी म्हैस प्रत्येक वेळेला चिखलात जाऊन बसते आणि तिच्यातच तिला आनंद आहे, तसं आपलं झालेलं आहे. अज्ञान, असहिष्णुता यात जी वाढ होते ना, हे तेव्हा होते जेव्हा समाजामध्ये वाचन हे जवळजवळ संपुष्टात येतं, क्षीण होतं, त्याबद्दलचा आदर प्रतिष्ठा सगळं नाहीसं होतं आणि आपण बघे होतो नुसते डोळे खोचून पडद्यामध्ये बसलेले 24/7, आणि ते कमी पडतं म्हणून हातातल्या मोबाईलच्या पडद्यामध्ये. शरीराला व्यायाम जेवढा आवश्यक आहे तेवढाच मनालाही आवश्यक आहे आणि वाचन हा मनाचा व्यायाम आहे. जगातल्या विविध महत्त्वाच्या ग्रंथालयातली पुस्तकं किती असतील जगामध्ये आज? तर गुगलने 10 वर्षापूर्वी ही माहिती घ्यायचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी फक्त वाङ्मयामधल्याही कादंबरीपर्यंत ते मर्यादित राहिले. कोट्यवधी पुस्तकं आहेत हो. जगाची लोकसंख्या 500 कोटी आहे. वाङ्मय प्रकारातले सगळे प्रकार, सगळ्या विषयांचे सगळे वैचारिक, बौद्धिक, सामाजिक, तात्विक, दार्शनिक सगळं लेखन, सगळं समाजोपयोगी लेखन, सगळं वैचारिक गद्य, काव्य, नाट्य, चित्रशिल्प, कला, सौंदर्य, गीत, संगीत या सगळ्यांवरच्या पुस्तकांचं, क्रीडा, सगळी शास्त्र, कोट्यवधी, 500 कोटी लोकसंख्या जगाची आहे, एक पंचमांश तरी संख्या या सगळ्या पुस्तकांची मिळून भरते. एवढी प्रचंड ग्रंथसंपदा निर्माण झालेली आहे. वाणीच्या संस्कृतीत निर्माण झाली, मग तिचं 1440 नंतर गटेनबर्गचा प्रेस मुद्रण यंत्राचा शोध लागल्यावर हळूहळू रूपांतर गेल्या 500 वर्षात छापील ग्रंथांमध्ये झालं. ही जी प्रचंड मोठी ग्रंथसंख्या पडलेली आहे, ते ग्रंथ आपल्यापर्यंत येणार नाहीत ना, पुस्तकं आपल्याला चालत जावं लागेल त्यांच्यापर्यंत. ही पूर्ण संख्या नाही आहे, पण युनेस्को म्हणते की जगामध्ये दरवर्षी सुमारे 22 लक्ष पुस्तकांची निर्मिती होत असते. दरवर्षी 22 लक्ष पुस्तकं, किती प्रचंड संख्या आहे. या पुस्तकांच्या विश्वाची आपण कल्पनाच करत नाही कधी. हा यात पुन्हा स्वतः पुस्तक प्रकाशकांची तर सोडा, स्वतः सेल्फ पब्लिशिंग जे आहे आता आलेलं गेले 10-15 वर्षापासून, त्याची भर घालावी लागेल. वाचन हे मुख्यतः कशातून होत असतं? हे स्वतःच्या भाषेतून होतं, स्वतःच्या बोलीतून होतं. आणि म्हणून स्वभाषा जपण्याचा आग्रह जो आम्ही धरतो त्याचं कारण हे आहे, ज्यांना स्वभाषेशिवाय अन्य भाषाच अवगत नाहीत आणि त्यांच्या भाषेत जर वाचनयोग्य काय आहे हे त्यांना माहितीच नाही, वाचलं कसं जाणार आहे? आयुष्य पूर्ण नाही आहे इतकं वाचन होऊ शकतं. खूप आकडेवारी उपलब्ध आहे, पण आपण आकडेवारीत न जाता एकूण त्याच्या गरजा, समाज निर्मितीमध्ये या पुस्तकाचं योगदान हा मुख्यतः आयर्लंड आणि इंग्लंडमध्ये जागतिक पुस्तक दिवस हा मोठ्या प्रमाणावर आणि उत्साहाने साजरा होतो. आणि युनेस्कोने आता 2022 पासून ही जी सगळी स्थिती आहे भाषांची, भाषांचा क्षय होण्याची, स्वभाषेतून सगळं उपलब्ध नसण्याची, त्या पार्श्वभूमीवर आंतरराष्ट्रीय स्थानिक आणि प्रादेशिक भाषा दशक जाहीर केलेलं आहे. आणि स्थानिक प्रादेशिक भाषांमध्ये म्हणजे बोली आणि प्रमाण भाषांमध्ये त्या त्या पुस्तकं प्रकाशित व्हावीत असा त्यामागचा हेतू आणि प्रयत्न आहे. आपण नुकतंच जे पाहिलं की राज्य मराठी विकास संस्थेने महाराष्ट्राच्या किंवा केंद्राच्या NCERTने बोलींमध्ये पुस्तकं तयार करण्याचा जो प्रयत्न चालवला आहे त्याच्या मागे हा जागतिक पुस्तक दिवसाच्या आणि युनेस्कोच्या या दशकाची प्रेरणा आहे. आणि युनेस्कोनी आता लायब्ररीज विदाऊट बॉर्डर्स असा एक उपक्रम सुरू केला आहे, ज्या अंतर्गत जे लोक पुस्तक विकत घेऊ शकत नाहीत, विपन्न आहेत, वंचित आहेत, त्यांना वाचन समृद्ध करण्यासाठी युनेस्कोनी पुस्तकं जमवणं सुरू केलं आहे आणि 10 वर्षापूर्वी खरेदी केलेली पुस्तकं, ज्यात पाठ्यपुस्तकं नसतील, मुलांची पुस्तकंही अधिक असतील, ज्यांना पुस्तकं मिळू शकत नाहीत त्यांच्यापर्यंत पुस्तक पोहोचवणं, अशा ठिकाणी जगभर युनेस्कोचा हा उपक्रम त्याच्यासाठी राबवला जातो आहे. सयाजीराव गायकवाड महाराज जे होते बडोद्याच्या, हा एक वेगळा प्रागतिक आणि अनेक गोष्टींचा पाया रचणारा महाराजा होता. अनेक बाबतीत पायाभूत महत्त्वाची कामं सयाजीराव गायकवाडांची आहे. आमच्या बाबा भांडांनी त्याच्यावरती खूप मेहनत घेऊन त्यांचे जी सगळी माहिती गोळा करून आपल्यापर्यंत जे खंड पोचवले आहेत त्यावर एकदा आपण नजर टाकली पाहिजे. सयाजीराव एकूण 7,500 ग्रंथ त्यांच्यामुळे प्रकाशित झाले होते. हा त्यांचा काळ लक्षात घ्या. जगातील प्रगत देशांची तुलना बडोद्याच्या ग्रंथांशी आणि सयाजीरावांच्या एकूण कार्याशी, भाषा, साहित्य, संस्कृतीविषयक, ग्रंथविषयक, महिला शिक्षणविषयक केली जाते. याचा आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे ना. ग्रंथालय शास्त्राचे जनक SR Ranganathan यांचं एक पुस्तक आहे, Post War Reconstruction of Libraries in India. त्याच्यामध्ये त्यांनी एकूण ग्रंथसंख्येचा आढावा घेतलेला आहे. मराठीमध्ये ते सगळं आपल्याला लना पडोळे यांचं मराठी ग्रंथालयांचा इतिहास या पुस्तकामधून बघायला मिळू शकतं. आपल्याला आवड पाहिजे हो हे सगळं माहिती करून घेण्याची. सयाजीराव महाराजांचं साहित्यविषयक कार्य जगात 2 नंबरचं होतं, एका महाराजाचं, एका संस्थानाच्या राजाचं. हा ग्रंथप्रेमी, ग्रंथसखा, ग्रंथव्यवहार, आशिया खंडातली सगळ्यात मोठं ग्रंथालय हे बडोद्याच्या महाराजांचं. आणि त्यांचा स्वतःचा वैयक्तिक ग्रंथसंग्रह 20,000चा त्या काळात होता स्वतःचा. किती वाचनप्रेमी, वाचनप्रिय. उगीच अनेक साहित्य संमेलनांचे अध्यक्ष नाही राहिले. स्मशानात सुद्धा या माणसाने ग्रंथालय सुरू केलेलं आहे या महाराजांनी. सयाजी साहित्य मालेमध्येच तर फक्त 376 अधिक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. हा जो सगळा ग्रंथव्यवहार आहे या जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने, असे अनेक आहेत. आपण फक्त एक महत्त्वाचं उदाहरण घेतोय. 1887मध्ये सयाजी महाराजांचा पहिला जो युरोप दौरा होता त्या दरम्यान त्यांनी दुर्मिळ हस्तलिखितं जमा करण्याच्या सूचना दिल्या. 13,984 हस्तलिखितं बडोद्याच्या प्राच्यविद्या संस्थेमध्ये जमा झाली आणि भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेला पुण्याच्या सयाजीरावांनी मदत केलेली आहे. आणि हा बडोद्याच्या प्राच्यविद्येतला 13,984 हस्तलिखितांचा दुर्मिळ हा सर्वोत्तम संग्रह समजला गेला होता. 1923मध्ये ज्या वेळेला तंत्रज्ञान आजचं नव्हतं प्रगत फारसं, त्यावेळेला अमेरिकेतून आलेल्या त्या कॅमेरानी 1923मध्ये त्याच्या फोटोप्रती काढलेल्या आहेत त्यांनी.
बडोदा सरकारमार्फत सयाजीरावांच्या 24 जगप्रवासांचे अहवाल प्रसिद्ध आहेत. 75,000 हुजूर हुकूम जे आहेत त्यांची हजारो पत्र, भाषणं, त्यांचं भाषांतराचं कार्य, मातृभाषेतून शिक्षणासाठी त्यांनी केलेलं अतिशय महत्त्वाचं कार्य, हे सगळं आणि तज्ज्ञांकरवी त्यांनी लिहून घेतलेली वनस्पती शास्त्रासारख्या, क्रीडाशास्त्रासारख्या अशा विषयातली मराठीतली पुस्तकं जी स्वातंत्र्य नंतरच्याही काळामध्ये, उलट स्वातंत्र्यानंतरच्या काळात मराठीतून हे ज्ञान द्यायचंच नाही, इंग्रजीतूनच द्यायचं, अशाच राज्यकर्ते आपल्याला लाभले, आजही आहेत. 1911मध्ये The Position of Woman in Indian Life हा महाराणी चिमणाबाईंनी लिहिलेलं पुस्तक सयाजीरावांच्या स्त्री शिक्षण धोरणाची ती फलश्रुती आहे. 7 साहित्य संमेलनांचे ते अध्यक्ष राहिले, त्यातले 4 मराठी आहेत, गुजराती आहे, संस्कृत आहे, हिंदी आहे. फ्रेंचसह या सगळ्या भाषा त्यांना स्वतःला अत्यंत व्यवस्थित येत होत्या, जाणकार होते. ही जी सगळी पुस्तकांच्या संबंधातली खूप मोठं, खूप व्यापक विश्व आहे, खूप मनोरंजक माहिती आहे पुस्तकांच्या विश्वामध्ये. पण शेवटी आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की या जागतिक पुस्तक दिवसाच्या आणि कॉपीराईट दिवसाच्या निमित्ताने रंगराजन यांचं एक खूप प्रसिद्ध वाक्य आहे, every book should get its reader and every reader should get his book. प्रत्येक वाचकाला त्याचं पुस्तक मिळालं पाहिजे आणि प्रत्येक पुस्तकाला त्याचा वाचक मिळाला पाहिजे. लक्षावधी, कोट्यवधी पुस्तकं वाचकांची जगातल्या ग्रंथालयांमध्ये, आपल्या राज्यातल्याही, आपल्या विद्यापीठांच्या, आपल्या गावातल्या सार्वजनिक ग्रंथालयांमध्ये आपली वाट पाहत आहेत. त्याच्यावरची धूळही कोणी झटकत नाही आहे. बंद पडायला आलेली आहेत ग्रंथालयं वाचकांच्या अभावी. त्यामुळे जागतिक पुस्तक दिवस, कॉपीराईट दिवस या निमित्ताने हे या सगळ्या गोष्टींचा मानवी संस्कृतीच्या इतिहासातील, म्हणजे इतिहासच उभारणाऱ्या, संस्कृती उभारणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या पायाभूत अशा या साधनसामुग्रीकडे आपलं जे घोर दुर्लक्ष होतं आहे आणि जीवनाच्या अत्यंत विद्रूप, कुरूप, हिंसक, अतिरेकी आणि नको त्या अशा सगळ्या वातावरणाचा जो आपण भाग झालो, त्यातून जर आपल्याला मुक्त करून घ्यायचं असेल तर चांगल्या पुस्तकाचं, चांगल्या ग्रंथांचं वाचन याच्याशिवाय पर्याय नाही. हाच जागतिक पुस्तक रीड your way हाच यावर्षीच्या जागतिक पुस्तक दिवसाचा संदेश आहे. धन्यवाद.